हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आता संध्याकाळचं पाच वाजलेलं आहे आणि पाच वाजता आज ब्लॉगनं सुरू केलं. चला इकडं मस्त छान जरासं पाऊस पडून गेले. पाऊस भरभरून येतं आहे का असं वाटलं होतं आणि काय थेंब थेंब पडून आभाळ पण भरलेलं गेलं. वारा सुटला का नाही पाऊस येत नाही. आणि इकडं आमच्या ताई काय करायला लागल्यात, म्हशी बांधायला लागल्यात. म्हशी तिकडे खाली सोडलेलं होतं आणि आता पाऊस यायला लागले म्हणून तिकडं आणून बांधायला लागल्यात. आणि येता येता त्या कोंबड्यासनी पण धान्य टाकून आलेत. आणि आपलं संध्याकाळचं काम भांडी घासायचं, लोटून काढायचं, कपडे काढायचं चाललेलं आहे. आमच्या ताई म्हशी बांधायला लागल्यात. लाईट गेलेले आहेत आणि काय तर करायचं म्हटलं तर असं बसलं मी आणि ताई अंधारात.
अंधारात बसले बघा. तोंड
चार्ज चार्जिंगची लाईट आहे खरं, त्याचा पण चार्ज संपत आलंय.
काय तोंड पण दिसेना.
होय बघा की.
हे पाणीपुरी करणार आहे बघा आम्ही आम्ही
होय आता काय तर करायचं म्हटलं नाही, काय करणार आहे आम्ही?
पाणीपुरी.
बघा हे पाणीपुरी पॅकेट आहे आणि हे बघा हे मसाल्याचं पॅकेट.
आमचं पाणीपुरी बघा पहिले.
बघा
हे
करायचं म्हटलं तर काय दिसाना झालं. बघा एवढंच आहे पाणीपुरी पॅकेट. आणि आता झटपटीत पाणीपुरी खाणार आहे आम्ही. हे मसाला आहेत, थोडक्यात झटपटीत आहे. चला करूया.
करायचं.
लाईट कवा येते काय माहित नाही.
लाईट हा सुरू करूया.
चला आता पाणीपुरी सुरू करूया, खायचं आहे आता.
चला चला
आता वाजले सात वाजले. आमचं का बाहेरचं काम सगळं आवरलं आणि आता येईल मग येईल म्हणून बसलोय मी लाईटची वाट बघत. आता काय वाट बघायचं नाही, चला बाहेर मस्त पाऊस पडलाय आणि आपण खाऊया पाणीपुरी.
चला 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 चला.
चला इकडे पाणीपुरी करायला घेतलेलं आहे. लाईट केव्हा येते, लाईटची वाट बघितलं तर काम काय तसंच राहते. इकडे बाई लाल मिरच्या आणि हिरव्या मिरच्या, आलं आणि पुदिना घेतलेला आहे. त्यात आणि थोडंसं मीठ टाकतो आणि खलबत्तामध्ये बारीक करून घेतो. आता लाईट नाही आहे, मिक्सरमध्ये काय हे होत नाही म्हणून इकडं लाल मिरची घेतलेला आहे मी आणि हिरव्या मिरच्या, पुदिना आणि मीठ इकडे पेस्ट करून घेतलेलं आहे खलबत्तामध्ये. आणि असं आहे ते मसाला टाकून मस्त चटपटीत हे पाणीपुरी बनवायला लागलो. इकडं गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी घातलं आणि मी एकत्रच करायला लागलो सगळं, आंबट गोड तिखट एकच पाणी करायला लागलो आहे. आणि आमसूल होतं, मग चिंच नाही आहे, आमसूल होतं म्हणून ते आंबट आमसूलचं पाणी केलं, ते टाकलं आणि खलबत्तामध्ये पेस्ट करून घेतलं होतं ते पण टाकलं. चला इकडं गूळ पण टाकलेलं आहे. आंबट झालं आणि गोड झालं, इकडं तिखट पण झालं, एकत्र केलं. आणि यामध्ये आता इकडे मसाला पॅकेट आहे सुहाना, बघा हे मसाला म्हणजे असं चांगलं आहे ते टेस्टीला पण, म्हणून एक मोठा चमचा एक घातलेला आहे आणि थोडीशी घातली आणि परत मी. आणि त्याचं चव तर आपण गाडीवर खातो तसंच आंबट चटपटीत पाणी होतं झालं ते. मी तसं होईल असं होणार नाही असं म्हटलेलं मी आणि आम्ही खा खाऊन बघितलं ते तसंच झालेलं. कारण माझं फेवरेट म्हणजे पाणीपुरी मला खूप आवडते. आणि इकडे बटाटो कुकर लावून घेतलं होतं, बटाटा शिजलेलं आहे, त्यामध्ये घातलं बीट घातलं, हळद घातलं आणि हे पाणी केलं होतं ते जरा टाकलं आणि सगळं ते मॅश करून घेतलं. आणि इकडं ताई इकडं भाजी पण काय करायला लागल्या आणि तसंच ते पाणीपुरी तळायला लागल्या. मी सहज म्हणून ते पाकिट आणलेलं होतं आणि तिथं कोल्हापुरात दारावर गाडी आलेली होती, मग ते दोन पाकिट आणलेलं. आता करून बघूया म्हटलं, चला करत करत सगळं श तयार झालेलं आहे. आणि शेव ते मोठं होतं, म्हटलं तेच खाऊया, त्याला काय होतं म्हणून तेच घेतलं. आणि कांदा चिरून ठेवलेला आहे आणि इकडं मस्त पाणीपुरी बघा मी तयार करायला लागलो. आणि एक पुरी घेतलेला आहे आणि त्यामध्ये बटाटो भरलं आणि शेव घातलं आणि थोडंसं आता इकडं पाणी, सर्व मिक्स पाणी आहे, आंबट आहे, गोड आहे, तिखट आहे, सगळं आहे त्यात. आणि हे पाणी घातलं त्यात आणि त्यामध्ये जरा कांदा कांदा पण टाकतो. मस्त शेव घातलेला आहे आणि पाणीपुरी इतकी मस्त झालेली होती. मी म्हटलं गाडीवर झालेलं आहे तसंच झालेलं आहे. मी काय त्याचं साहित्य काय नाही आहे, कसं होतंय म्हणत म्हणत म्हटलं मस्त झालेलं आहे. चला इकडं मस्त प्लेट पण तयार करून ठेवलेलं आहे. आणि दादा आणि बाबा आम्ही सगळे बसलेलो होतो. दादाला म्हटलं खाऊन सांगा. दादा म्हटलं मी कधीच खाल्लेलं नाही आहे पाणीपुरी, तर पहिल्यांदाच खायला लागलोय, बघूया म्हटले. मग म्हटलं खाऊन सांगा कसं झालंय. दादा म्हटले पहिल्यांदाच खाल्लेलं आहे, मस्त झालंय, आंबट गोड तिखट सगळं मस्त झालंय म्हटले. आणि इकडे बाबा पण आलेला आहे. बाबा सांगतात बघा कसं झालंय म्हटल्यावर.
मस्त झालंय.
मस्त मस्त.
हम्म.
आता इकडं ताई सगळं भरून ठेवा लागल्यात आणि इकडं आम्ही मी आणि ताई खाणार आहे. बाबाला दिलं आणि दादासनी पण दिलं. आणि इकडं मी एक पाणीपुरी खायला लागले. मीच पहिलं टेस्ट बघतो कसं झालंय म्हटलं ताईला, टेस्ट बघ तुला खूप आवडते, खाऊन बघ कसं झालंय म्हटल्यावर ताईला म्हटलं आपण गाडीवर खातो तसंच झालेलं आहे, मस्त झालंय म्हटलं. आता दोघींनी मिळून खा.
पाणीपुरीचा बेत कसं झालं ताई?
चांगलं झाले, चांगलं, एक नंबर.
हा,
हे बघा आमच्या दा खायला हे ना रगडा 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 करून खायला बघा.
इथं शेवपुरी करून खायला लागलं ताई,
हम्म. दात नाही म्हणून त्यांना असं करून खायचे पाळी आले बघा.
मिक्स करून खायला लागल्यात.
मस्त झाले.
हम्म.
दादा काय सांगितलं नाही.
हम्म.
हा.
चांगलं.
चांगल्या झाल्या की हो, एक नंबर झाल्या.
चांगलं, एक नंबर झालं, बरोबर.
आपण कधी खात नाही, आजच खाल्लो.
हम्म. मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि इकडं बघा पसारा, पाणीपुरी केले म्हटल्यावर पसारा बघा केवढं झालेलं आहे. अजून स्वयंपाक भाकरी करायचा आहे. भाजी ताई कर केलेलं आहे आणि भाकरी तेवढं झालं तर झालं.